नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना अहिल्यानगर जिल्ह्यात राज ठाकरेंच्या मनसेला मोठा धक्का बसला आहे कोपरगाव येथील रहिवाशी नगर जिल्ह्यातील मनसेचे प्रमुख संतोष गंगवाल यांनी आपल्या पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा पक्षाकडे पाठवला आहे नगरपरिषद निवडणुकीसाठी मनसैनिकांना एबी फॉर्म न मिळाल्याने नाराजी व्यक्त करत त्यांनी आपला राजीनामा दिला यावेळी त्यांच्यासोबत मनसे दिव्यांग सेनेचे जिल्हाध्यक्ष योगेश गंगवाल यांनी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आपल्या पदाचा राजीनामा पक्षाकडे पाठवला आहे आज मी सांगू इच्छितो की आज कार्यकर्त्यांचा उत्सव संपूर्ण कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असू द्या त्याचा हा निवडणूक म्हटल्यावर उत्सव असतो आणि तो उत्सव आमचा चालू झालेला आहे तर मी पक्षाचा राजीनामा यासाठी दिला की मी जवळजवळ गेल्या आठ दिवसापासून जिल्हा अध्यक्ष असतील त्याच्यानंतर आमचे सचिव सा, मोरे साहेब असतील सचिनजी साहेब यांना संपर्क करून तुम्ही ए बी फॉर्म या ठिकाणी पाठवा कारण कार्यकर्त्यांची इच्छा आहे की पक्षाच्या चिन्हावरच आपण लढू याने पक्षाचं चिन्ह हे घराघरात जाईल आणि सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचं नाव सुद्धा हे घराघरात आपण पोहोचू बोला आपल्याला पन्नास मतं पडव शंभर मतं पडो पाचशे मतं पडो पण आपल्या पक्षप्रमुखांचं आणि आपल्या पक्षाचं चिन्ह हे आपण घराघरात पोहोचू म्हणून कोपरगावच्या आमच्या चार कार्यकर्त्यांनी या निवडणुकीसाठी तयारी केली आणि त्यांनी जवळजवळ बत्तीस बत्तीस हजार रुपये सूचक आणि अनुमोदकाचे भरले ज्यांच्या थकबाक्या होत्या त्यांच्या थकबाक्या नील करून त्यांनी फॉर्म भरले पण आजपर्यंत म्हणजे सतरा तारखेच्या तीन वाजेपर्यंत सुद्धा किंवा दोन वाजेपर्यंत सुद्धा पक्षाने आम्हाला बी फॉर्म नाहीत आणि त्याची नैतिक जबाबदारी घेऊन मी आज या पक्षाचा राजीनामा देतो आहे किती वर्षांपासून तुम्ही मध्ये काम करताय करता करता काय सांगणार मी राज ठाकरेंपासून पक्षाची स्थापना ज्या दिवशी झाली त्या दिवसापासून मी शिवसेनेतून पक्षाच्या म्हणजे राज साहेबांच्या खांद्याला खांदा लावून हे काम करतो आहे माझ्यावर तडीपारे असतील गुन्हे दाखल असतील अजून काही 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 केसेस हे चालू आहे मी जवळजवळ आठ आठ दहा दहा दिवस ऍट अ टाइम जेलमध्ये राहिलो पण आज कुठंतरी मला अशा भावना झाल्यात की कार्यकर्त्यांची कुठंतरी माती होती म्हणून मी आपल्या माध्यमातून सन्मान्य राजसाहेबांना एक आव्हान करू इच्छितो की साहेब तुम्ही मुंबई पुणे किंवा नाशिक पुरतं बघतात पण उर्वरित महाराष्ट्र जो ग्रामीण महाराष्ट्र आहे हा आपल्यावर सर्व अतिश प्रेम करतो आणि सर्वात जास्त जर तो प्रेम करत असेल तर फक्त सन्माननीय राजसाहेब ठाकरेंवर पण मी या आपल्या माध्यमातून माननीय राज साहेबांना जर मी शिवसेना आणि ठाकरे परिवाराला जर माझ्या वयाचे छत्तीस सदोतीस वर्ष दिले आहेत तर त्यांच्याकडून एकच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो की साहेब तुम्ही आता महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात जे तरुण मुलं आहेत त्यांचं भविष्य अंधार माय करू नका कृपया आपल्याला विनंती राहील की जर आपण निवडणूक लढवणार असाल मग त्या जिल्हा परिषदेच्या असतील पंचायत समितीच्या असतील किंवा तुमच्या ग्रामपंचायतीच्या असतील नगरपालिकेच्या असतील तर ए बी फॉर्म देणार नसेल तर कृपया आता या तरुण पिढीला अंधार नेऊ नका ही आपल्या मार्फत मी सन्माननीय राज साहेबांना सदोतीस वर्षाच्या त्यागानंतर ही अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो मी पुढची भूमिका लवकरच माझ्या घरच्यांबरोबर बोलून माझ्या घरच्यांचा मला पहिले सल्ला घ्यावा लागेल की आज मी माझ्या वयाची सदोतीस वर्ष या ठाकरे बंधूंना दिले पण आता मी माझ्या घरच्यांचा माझ्या मित्रांचा माझ्या मित्र परिवारांचा सल्ला घेईल आणि त्यानंतर कार्यकर्त्यांचा आता माझ्याबरोबर माझे दिव्यांग सेनेचे जिल्हा अध्यक्ष योगेंश जी गंगवाल ये भूमिका पटली आणि त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा माझ्या बरोबरच लगेच दिलेला आहे मी आता मी जो प्रश्न विचारला की तुमची भूमिका काय असेल मी पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो की मी आता या कोपरगावच्या अहिंसा स्तंभावर उभा आहे आणि या अहिंसा स्तंभाला अहिंसा चौफुली अहिंसा स्तंभ चौफुली म्हणतात माझ्यासाठी आता जो एक रस्ता समोर जातो तो सरळ प्रवरानगरच्या दिशेने जातो माझा दुसरा रस्ता सरळ गौतम बँक आणि तो आमदार आशुतोष काळे यांच्या गावाकडे जातो तिसरा रस्ता माझा या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार भरतजी मोरे असतील त्यानंतर राजेंद्रजी धावरे असतील ठाकरे गटाच्या शिंदे गटाचे उमेदवार किंवा त्यापुढं समतापत संस्था आहे ते काकासाहेब कोयटे असतील किंवा त्याच्याही पुढं गोदावरी दूध संघ आहे आणि त्याच्याही पुढं सन्मान्य माझी आमदार स्नेहलताई कोल्हे यांचा कारखानाही या आहे म्हणून आणि हा जो समोरचा रस्ता जातो तो सरळ दत्ताच्या पाराकडं जातो आणि जर मला भगवंतानी बुद्धीच दिली की तो आता हे सगळं सांभून टाक आणि अध्यात्माच्या मार्गाला लाग तर मी आता अध्यात्माच्या मार्गाला सुद्धा लागायला आता तयार आहे